नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवयाची खीर कशी करायची ते सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: दूध, अर्धा लिटर दूध, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता, चारोळी, शेवया 1 वाटी, तूप 1 वाटी, साखर. त्यामध्ये आपण तूप ओतून घेतलं. गरम झाले कढई, तूप ओतून झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. आपले ड्रायफ्रूट भाजून झाले की त्याच्यामध्ये शेवया टाकायच्या. इथे शेवया चांगल्या भाजून घ्यायच्या, आपण चांगल्या परतायच्या. शेवया चांगल्या लाल झाल्या की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण आपली खीर मस्त घट्ट होते. आपल्या पाण्यामध्ये शेवया <clears throat> चांगल्या शिजल्या की त्यामध्ये साखर टाकायची 1 वाटी. मग त्यामध्ये अर्धा लिटर दूध ओतायचं. अर्धा लिटर दूध ओतून झालं की त्याला चांगली उकळ द्यायची. त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची टाकायची, छान असा वास येतो. अशी मस्तपैकी आपल्या खिरीला उकळ आलेली आहे. मस्त अशा पद्धतीने आपली खीर तयार आहे. अशा प्रकारे आपली शेवयाची खीर रेडी आहे. तुम्हाला जर असेच नवनवीन कोणते स्वीटचे प्रकार हवे असतील तर मी आणण्याचे प्रयत्न करीन. तसेच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you. भाजून घ्यायच्या आपण, चांगल्या परतायच्या. शेवया चांगल्या लाल झाल्या की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण आपली खीर मस्त घट्ट होते. आपल्या पाण्यामध्ये शेवया <clears throat> चांगल्या शिजल्या की त्यामध्ये साखर टाकायची 1 वाटी.
मग त्यामध्ये अर्धा लिटर दूध ओतायचं. अर्धा लिटर दूध ओतून झालं की त्याला चांगली उकळ द्यायची. त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची टाकायची, छान असा वास येतो. अशी मस्तपैकी आपल्या खिरीला उकळ आलेली आहे. मस्त अशा पद्धतीने आपली खीर तयार आहे. अशा प्रकारे आपली शेवयाची खीर रेडी आहे. तुम्हाला जर असेच नवनवीन कोणते स्वीटचे प्रकार हवे असतील तर मी आणण्याचे प्रयत्न करीन. तसेच माझ्या